नुकताच Anant Ambani आणि राधिका यांचा ग्रँड विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाह सोहळ्याची चर्चा फक्त भारतातच नाही तर पूर्ण जगभरात झाली. नेहमीप्रमाणेच Neeta Ambani आणि त्यांच्या परिवाराने लाखो करोडो रुपयांचे कपडे, दागिने घालून अगदी शाही थाटामाटात राजेशाही पद्धतीने हा विवाह सोहळा संपन्न केला. असा हा ग्रँड विवाह सोहळा बघून तुम्हाला नक्कीच वाटलं असेल की यार, या Neeta Ambani आणि त्यांच्या फॅमिलीला कुणाची नजर का नाही लागत? तर Najar lagne म्हणजे नक्की काय हे आपण बघूया. तर या जगात दोन प्रकारच्या व्हायब्रेशन्स असतात. एक असते पॉझिटिव्ह व्हायब्रेशन, एक असते निगेटिव्ह व्हायब्रेशन. पॉझिटिव्ह व्हायब्रेशन म्हणजे दुवा, ब्लेसिंग्स, आशीर्वाद आणि निगेटिव्ह व्हायब्रेशन म्हणजे Najar lagne. अंबानींना काही लोक निगेटिव्ह व्हायब्रेशन पण पाठवतात की खूप शो ऑफ करतात, खूप खर्च करतात वगैरे वगैरे. या उलट या उलट त्यांच्याकडे लाखो करोडो लोकांचे आशीर्वाद, ब्लेसिंग सुद्धा आहेत. ते कशामुळे? तर अंबानी परिवार सतत कंटिन्युअसली चांगले कर्म करून हे आशीर्वाद, ब्लेसिंग्स मिळवत असतात. जसं की भारतात सगळ्यात पहिले इंटरनेट फ्री रिलायन्सने दिलं. रिलायन्स टू रिलायन्स कॉलसुद्धा, मेसेजेससुद्धा त्या काळी फ्री होते. तेव्हा लाखो करोडो लोकांनी त्यांना आशीर्वाद दिले की यांच्यामुळे आमचे जीवन खूप सोपे झाले. त्याचप्रमाणे ते रेग्युलर वर्षभर मंदिरांमध्ये, वेगवेगळ्या मंदिरांमध्ये लाखो करोडो रुपयांचे डोनेशन्स करत असतात. लग्न समारंभात सुद्धा त्यांनी चाळीस दिवस कंटिन्युअस लोकांना फ्रीमध्ये जेवण ठेवलेलं होतं. अनंत आणि राधिकाच्या लग्नाच्या वेळी त्यांनी एकावन्न गरजू जोडप्यांची लग्न फ्रीमध्ये लावून दिली, त्यांना पण गिफ्ट्स दिले. अनंत हा अतिशय ॲनिमल लव्हर असल्यामुळे त्यांचं वनतारा हे प्राण्यांची सेवा करण्याचा खूप मोठं प्रोजेक्ट आहे. लग्नामध्ये त्यांनी भारतातल्या सगळ्या मोठ्या साधू संत गुरुजनांना बोलून त्यांचे सत्कार करून त्यांना मान सन्मान देऊन त्यांचे आशीर्वाद घेतलेले होते. सतत पूजापाठ करणे, दानधर्म करणे, सोसायटीमध्ये डोनेशन्स देणे हे अंबानी परिवार नेहमीच करत असतात. अशा प्रकारे कोणी जेव्हा मोठ्या प्रमाणावर एवढं दानधर्म, सामाजिक कार्य करून इतक्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा लोकांचे आशीर्वाद मिळवतात तेव्हा अर्थातच त्या व्यक्तीच्या आणि त्या व्यक्तीच्या परिवाराच्या आजूबाजूला एक पॉझिटिव्ह सुरक्षा कवच म्हणजेच एक स्ट्रॉंग त्यांचा ओरा तयार होत असतो आणि इतक्या स्ट्रॉंग ओऱ्यामध्ये, पॉझिटिव्ह कवचमध्ये निगेटिव्ह एनर्जीला म्हणजेच नजर लागण्याला काही चान्सच नसतो. मग अशा वेळी कोणीच त्यांचं काहीच बिघडू शकत नाही, कारण कारण त्यांच्या पाठीशी आहे लाखो करोडो लोकांचे आशीर्वाद, ब्लेसिंग्स, त्यांचे सत्कर्म, त्यांचे पुण्यकर्म. म्हणूनच माझ्या मते Neeta Ambani आणि त्यांच्या परिवारावर टीका टिप्पणी करत बसण्यापेक्षा, त्यांना नावं ठेवत बसण्यापेक्षा त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे.
त्याचप्रमाणे आपण ब्रह्मांडाचे नियम शिकलेले आहोत की जे आपण ब्रह्मांडात देतो तेच आपल्याला परत मिळते. जर आपण अशा मोठ्या लोकांना किंवा कोणालाही निगेटिव्ह व्हायब्रेशन्स, टीका टिप्पणीचे निग निगेटिव्ह व्हायब्रेशन्स पाठवले तर आपल्याकडेही परत तसेच येणार आहे. जर आपण त्यांच्यावर जलसी फील केली तर आपल्याकडेही त्याच व्हायब्रेशन परत येणार आहे. आणि उलट असे महान कार्य करणाऱ्या लोकांना जर आपण ॲप्रिशिएट केलं, त्यांच्याबद्दल चांगले विचार केले तर आपल्याकडेही तशाच चांगल्या व्हायब्रेशन, तशाच प्रकारच्या ब्लेसिंग्स येणार आहेत.